दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता हॉटेल शांतीचे उद्घाटन व ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक माणिकराव देशमुख टाकळगव्हाणकर यांचा जन्मशताब्दी सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमास माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, आमदार तानाजीराव मुटकुळे, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर, माधवराव किन्हाळकर, गणेशराव दुधगावकर, आमदार हेमंत पाटील, आमदार विक्रम काळे, माजी खासदार शिवाजीराव माने, सुभाष वानखेडे, माजी आमदार गजाननराव घुगे, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, भाऊराव पाटील गोरेगावकर, सुरेश वरपुडकर, डॉक्टर संतोष टारफे, मोहन हंबर्डे, पंडितराव देशमुख, माजी नगर अध्यक्ष बाबाराव बांगर, माजी जिल्हा परिषद सभापती रुपालीताई पाटील गोरेगावकर, बसवराज पाटील, माजी आमदार रामराव वडकुते, सुरेशराव देशमुख, हाऊसिंग फायनान्स मुंबईचे अध्यक्ष वसंतराव घुईखेडकर, माजी नगर अध्यक्ष दिलीप चव्हाण, संजय टाकळगव्हाणकर, विठ्ठल सोळंके, मनोज आखरे, मधुकरराव मांजरमकर, अनिल नैनवानी, खंडेराव सरनाईक, अनिल पतंगे, त्र्यंबकराव लोंढे, मिलिंद उबाळे, नंदकिशोर तोष्णीवाल यांची प्रमुख उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
चळवळीमध्ये आहात. संत महात्म्यांच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित त्यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी यानंतर कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी त्र्यंबकरावजी लोंढे, आदरणीय भाऊरावजी पाटील गोरेगावकर करण्यासाठी माधवरावजी किन्हाळकर साहेब तर यांना नम्रतेची विनंती करतो, नम्रतेची विनंती करतो की साहेबांचं या ठिकाणी विरून जाव्या सागर लाट्या, उरावे फक्त तरंग, उरावे फक्त तरंग. आदरणीय माजी खासदार सुभाषरावजी वानखेडे.
कृष्ण कोयना भद्रा गोदावरी.
सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष श्री शरद मयत या जन्मदिवसाच्या वर्षाच्या निमित्ताने आयोजित या निमित्ताने
त्यांना असंच दीर्घ आयुष्य या ठिकाणी लाभो आणि त्यांचं वय अजून कमीत कमी ते 50 वर्षे, 100 वर्षे पुढे जगवत एवढी.
शांती लॉजिंगचं उद्घाटन देखील आज आम्ही सगळ्यांनी जाऊन मगाशी केलं. मला वाटतं हिंगोलीला एवढं सुंदर उत्तम हॉटेल मला वाटतं पहिल्यांदाच असेल. तुम्ही प्रत्येक खोली बघितली तर अतिशय उत्तम लक्ष घालून करण्यात आलेली आहे. आणि दिलीपरावांचा चिरंजीव परदेशातून शिकून आलेला आहे इंग्लंडमधून, त्याचे सगळे परिणाम त्या हॉटेलवर दिसायला आम्हाला लागलेले आहेत. एक उत्तम हॉटेल या शहरासाठी आपल्याला दिलीपरावांनी उपलब्ध करून दिले. आज दिलीपरावांनी आम्हा सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं. मी आपणा सर्वांच्या वतीनं आपल्या सत्कार मूर्तीला शुभेच्छा देईन, पण मला आज या कार्यक्रमाला येण्याची संधी दिली, मी स्वतः भाग्यवान समजतो.
आमच्या भांडेगावची शिक्षण संस्था 1985 साली त्या काळाचे मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेब यांच्या माध्यमातून त्यांनी मिळवली आणि आज 3000 विद्यार्थी त्या शाळेत शिकतात. अत्यंत प्रामाणिक आणि एक शब्दच वापरून टाकतो मी, अत्यंत इमानदार असं व्यक्तिमत्व.
आज हा हॉटेल शांतीचा उद्घाटन समारंभ आणि आमच्या आजोबाला 100 वर्षे पूर्ण झाले म्हणून हा या ठिकाणी कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थानं आमच्या आजोबा, आम्ही सगळे नातू, नातूचे पंतू, पंतूचे खापर पंतू, एवढे सगळेजण आमच्या परिवारामध्ये आहेत.